Murtijapur तालुक्यातील ब्रम्ही बाई येथे भिक्खू संघाचे आगमन झाले असून संपूर्ण गावातून सकाळी संघाची मंगलमैत्री पदयात्रा करून संपूर्ण गावातून रॅली काढून ठिकठिकाणी भिक्खू संघाचे स्वागत करण्यात आले. ब्रम्ही बाई येथील बौद्ध उपासक व उपासिकांनी तथा गावातील नागरिकांनी घरातील अंगणासमोर परिसर स्वच्छ करून संपूर्ण परिसरात रांगोळी काढून भिक्खू संघाचे स्वागत करण्यात आले. सबका मंगल सबका मंगल, तेरा मंगल मेरा मंगल, सबका मंगल होय रे या गजराने संपूर्ण ब्रम्ही बाई नगरी दुमदुमून गेली.
सबका मंगल, सबका मंगल, सबका मंगल तेरा मंगल होए.
तथागत भगवान गौतम बुद्धाने विचार उपस्थित नागरिकांना भंतेंनी सांगितले. त्यानंतर ब्रम्ही बाई येथील मोहन हिवराळे यांच्या निवासस्थानी संपूर्ण भंतेंना भोजनदान देण्यात आले. या कार्यक्रमाला भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, उपासक, उपासिकांची उपस्थिती लाभली. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.